नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबईची 18व्या हंगामाची सुरुवात निराशाजनक झाली आहे. चेन्नई सुपर किंग्सने मुंबई इंडियन्सचा 4 विकेट्सने पराभव केला आहे. तर आता मुंबई इंडियन्सचा सामना कधी आणि कुणासोबत होणार आहे, हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा पहिला सामना चेन्नई विरुद्ध झाला, ज्यात मुंबई इंडियन्सला पराभवाचे तोंड पाहावे लागले. 2013 पासून मुंबईचा सलग 13वा पराभव ठरला आहे. मुंबई आतापर्यंत सलग 13 वर्षांपासून पहिला सामना पराभूत होत आली आहे. दुसरीकडे रेग्युलर कर्णधार हार्दिक पांड्याच्या गैरहजेरीचा देखील संघाला फटका बसला. तर आता मुंबई इंडियन्सचा दुसरा सामना 4 दिवसांच्या अंतराने होणार आहे. 29 मार्चला अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. दुसऱ्या सामन्यात तरी मुंबई इंडियन्स विजयाने या हंगामाची सुरुवात करेल, अशी आशा पलटणच्या चाहत्यांना आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.